माझी ही एकटीची तिकीट जाहीर झाली नव्हती तर इकडे जमलेले प्रत्येक कार्यकर्त्यांची तिकीट लागलेली होती तिकडे आणि आपल्या सर्वांनी भोकर मतदारसंघाने ही ताकद दाखवून दिली की आपला पन्नास हजारची लीड नांदेड जिल्हा पन्नास हजारची लीड आपल्याला मिळालेली आहे की आपल्या सर्वांनी ही ताकद दाखवून दिली आहे की बाप तो बाप मागच्या तीन महिन्यापासून सोबत फिरलेले मला एकही धोकाय आपले सर्व जे कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेतली आहे प्रत्येक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आहे फुल कमिटीच्या लोकांनी मेहनत घेतली आहे